नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. एक आनंदाची बातमी आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींनी ज्यांनी दोन हजार बावीसची टेट परीक्षा दिलेली होती त्यांच्यासाठी खास करून या ठिकाणी ही आनंदाची बातमी असणार आहे. त्यामध्ये आनंदाची बातमी जर बघितली या ठिकाणी तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी तर असतेच असते, पण आपल्या जवळचं कोणी जेव्हा एखाद्या पदावरती जॉईन होतंय किंवा त्याचा निकाल येतो तर तो आनंदाची बातमी आपल्यासाठी सुद्धा असते. तर अशा प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत एकदा लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना याबाबतची माहिती जी आहे ती मिळू शकणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, दोन हजार बावीस टेट दोन हजार बावीसचा दुसऱ्या टप्प्याचा जो निकाल आहे तो आजच्या या ठिकाणी नुकताच जाहीर झालेला आहे. पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या या ठिकाणी जो निकाल आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हीच आनंदाची बातमी आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनींचे ज्यांची याच्यामध्ये निवड झालेली आहे त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्या या प्रेस नोट्सला या ठिकाणी काय करतोय तर दाखवतो. तत्पूर्वी सगळ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या तुमच्या जवळचं कोणी एक्झाम दिलेली असेल त्या प्रत्येकापर्यंत एकदा या सेशनची जी लिंक आहे ती काय करायची, शेअर करायची. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण एवढी आनंदाची बातमी त्याच्यामुळं या ठिकाणी लाईक करायला विसरायचं नाही. ठीक आहे, चला माझा आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा बरं. चला पटकन एकदा माझा आवाज क्लिअर आहे का पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला दोन हजार बावीस दोन हजार बावीसच्या जी काही टेट एक्झाम झालेली होती त्याच्या दुसऱ्या टप्प्याचा लक्षात ठेवा, टेट दोन हजार बावीस लक्षात ठेवा, टेट दोन हजार बावीस मधील दुसरा टप्पा दुसरा टप्पा याचा हा निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता माझा आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि लाईक करून टाका एकदा पटकन. चला आता बघा, तत्पूर्वी तुम्हाला ती प्रेस नोट्स नेमकी काय आहे ती तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो, म्हणजे लक्षात येऊन जाईल की खरंच निकाल लागलाय, म्हणजे विश्वासार्हता राहत असते. ठीक आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा, पवित्र प्रणाली मार्फत शिक्षण सेवक किंवा शिक्षण पदभरती संदर्भामध्ये टेट दोन हजार बावीस इथं तुम्हाला पाहायला मिळेल. टेट दोन हजार बावीस दुसरा टप्पा हा या ठिकाणी याचा जो निकाल आहे इथं प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय बघा, आता तुम्हाला वेग एक ओळ व्यवस्थित पद्धतीने वाचून दाखवतोय. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळेमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस चे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलं होतं. दोन हजार बावीस ची ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर बघा, सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पार पडली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस अर्ज आलेले होते. त्याच्यानंतर त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले, म्हणजे तेवढ्यांनी परीक्षा दिली. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मधील प्राप्त गुणांकाच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावी व अध्यापक विद्यालयातील शिक्षण सेवक व शिक्षक या रिक्त पदांच्या भरतीचा प्रथम टप्पा पूर्ण करण्यात आला होता. सदर टप्प्या दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस, दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस आणि तीस सात दोन हजार चोवीस व दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. म्हणजे पहिला टप्पा जो आहे तो दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेला होता. मग आता लक्षात ठेवा, या ठिकाणी मुलाखतीसह व मुलाखतीशिवाय या प्रकारात यापूर्वी प्रथम टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जाहिरातींच्या पदभरतीबाबतची कार्यवाही पूर्ण झाली आहे. आता शासन पत्र दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस नुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस दुसऱ्या टप्प्या अंतर्गत आता शिक्षक निवडीची कारवाई करण्यात येत आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता इथं जर बघितलं तर प्रामुख्यानं बघा या ठिकाणी काय म्हटलंय, तर आता दुसऱ्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्थांकडून मुलाखतीशिवाय, बघा या ठिकाणी मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनांकडून शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. आणि अठरा जिल्हा परिषदांच्या चारशे अडुसष्ट, तेरा मनपाच्या तीनशे बासष्ट, सत्तावन्न नगरपालिका नगर परिषदांच्या दोनशे एकवीस आणि पंचवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाचशे सदोतीस अशा एकूण पंधराशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदविण्यात आलेली आहे. आता ही जर भरती बघितली तर मुलाखतीच्या व्यतिरिक्त आहे, लक्षात ठेवा, मुलाखतीच्या शिवाय उमेदवार किती भरती आहे तर पंधराशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आलेली आहे. तसेच मुलाखतीसह निवडीचा पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांमध्ये आठ हजार सातशे तेहतीस रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आलेली आहे. म्हणजे मुलाखतीशिवाय किती आहे तर पंधराशे अठ्ठ्याऐंशी आणि मुलाखतीच्या व्यतिरिक्त मुलाखतीसह आठ हजार सातशे तेहतीस रिक्त पदांची ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि त्याचा हा निकाल या ठिकाणी काय केलेला आहे, प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बघा इथं काय सांगितलंय, पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदांचा व शिफारस झालेल्या पदांचा तपशील पुढील प्रमाणे देण्यात येत आहे. ठीक आहे, आरक्षण निहाय जे पद आहेत एकशे ब्याऐंशी अनुसूचित जाती, त्याच्यानंतर जर बघितलं जमातीला एकशे एकतीस, विमुक्त जाती छेचाळीस, भटक्या जमाती ब सत्तावीस, भटक्या जमाती क पंचेचाळीस, भटक्या जमाती ड एकतीस, विशेष मागास प्रवर्ग बावीस, इतर मागास प्रवर्ग दोन हजार दोनशे सतरा, ईडब्ल्यू एस आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकामधील एकशे सदोतीस, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एस ई बी सी त्यांना एकशे एकोणनव्वद, ओपन साठी पाचशे एकोणसाठ, याप्रमाणे एकूण एक हजार पाचशे शहाऐंशी पदे आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा कोणत्यासाठी, तर इथं विदाऊट इंटरव्ह्यू लक्षात ठेवायचं, विदाऊट इंटरव्ह्यू या ठिकाणी काय केलं गेलेलं आहे तर एवढ्या जागांचा तपशील पंधराशे शहाऐंशी पदांचा दिला गेलेला आहे. आणि आरक्षण निहाय शिफारस ठरलेले उमेदवार लक्षात ठेवा, अनुसूचित जातीसाठी एकशे पस्तीस ठरलेत, अनुसूचित जमातीसाठी चौसष्ट, विमुक्त जाती अ सदोतीस, भटक्या जमाती सव्वीस, भटक्या जमाती क बावीस, भटक्या जमाती ड चौदा, विशेष मागास प्रवर्ग सहा, इतर मागास प्रवर्ग एकशे अडुसष्ट, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक एकशे सात, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एकशे तेहतीस, खुला चारशे दोन याप्रमाणे अकराशे चौदा एवढे उमेदवार हे विदाऊट मुलाखतीसाठी पात्र ठरलेले आहेत. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. आणि गटनिहाय जर बघितलं तर पहिली ते पाचवी या प्रवर्गासाठी किती, या गट गटासाठी किती तर आठशे ब्याण्णव आणि सहावी ते आठवी साठी तीनशे बावीस, त्याचबरोबर नववी ते दहावी साठी दोनशे वीस, अकरावी बारावी साठी एकशे चोपन्न याप्रमाणे पंधराशे अठ्ठ्याऐंशी पदही वाटून दिली गेलेली होती. अशा पद्धतीने या ठिकाणी ही निकाल लागलेला आहे. आणि पात्र ठरलेले उमेदवार शिफारस आहे किती ठरले तर पहिली ते पाचवी साठी पाचशे चोपन्न, सहावी ते आठवी साठी दोनशे दहा, नववी दहावी साठी दोनशे सोळा आणि अकरावी बारावी साठी एकशे चौतीस याप्रमाणे अकराशे चौदा एवढे उमेदवार हे सेकंड टप्प्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू पात्र ठरलेले आहेत. हे तुम्हाला काय करायचंय लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारची ही या ठिकाणी. आणि आता माध्यम न्याय जर बघितलं, माध्यम न्याय मीडियम बेस, मीडियम बेस मध्ये मराठी माध्यमसाठी बाराशे एक्कावन्न, उर्दूसाठी दोनशे अठ्ठावन्न, हिंदीसाठी त्रेपन्न, तमिळ दोन, बंगाली तेवीस, तेलुगू एक याप्रमाणे पंधराशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या जागा होत्या. आता त्याच्यापैकी पात्र ठरलेले उमेदवार जर बघितले तर मराठीसाठी नऊशे त्रेसष्ट, उर्दूसाठी शंभर, हिंदीसाठी पस्तीस, बंगालीसाठी सोळा याप्रमाणे अकराशे चौदा उमेदवार या ठिकाणी पात्र ठरलेले पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आहे. ठीक आहे, आता उमेदवारांना काय करायचंय बघा, उमेदवारांना अकरा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे, दुरुस्त करणे याबाबतची सुविधा देण्यात आलेली होती. बरोबर, स्वप्रमाणपत्र या ठिकाणी सादर करण्याची इथं सुविधा दिली होती. उमेदवारांना दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते दोन पाच दोन हजार पंचवीस व दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस ते आठ पाच दोन हजार पंचवीस या कालावधीप्रमाणे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्याची सुविधा दिली होती. म्हणजे तुम्हाला प्राधान्यक्रम कसा द्यायचा आहे यासाठीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. मग आता या ठिकाणी जर बघितलं त्याच आधारे हा निकाल लागलेला आहे. ठीक आहे, इथं काय दिलंय मग इथं एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनांच्या शिक्षकांच्या पदभरतीची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच निवड झालेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानंतर मुलाखतीसह उमेदवार निवडीचा पर्याय दिलेल्या खाजगी व्यवस्थापनांच्या शिक्षकांच्या मुलाखतीसाठीची कारवाई प्रसिद्ध केली जाईल. मुलाखतीसाठीची जी काही कारवाई आहे ती नंतर प्रसिद्ध केली जाणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचंय तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता पदभरतीबाबत उमेदवारांना याद्वारे आवाहन करण्यात येते की पवित्र पोर्टलवरील पदभरतीशी संबंधित आपले म्हणणे, मागणी इत्यादी बाबी इजू पवित्र दोन हजार बावीस ऍट जीमेल डॉट कॉम या ईमेलवरती पाठवाव्यात, जेणेकरून त्याची योग्य ती दखल घेतली जाईल. तुमचं या ठिकाणी काही उमेदवारांना आव्हान आहे की पदभरतीशी आपले संबंधित काही म्हणणं असेल, मागणी असेल, त्याबाबतची पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी मागणी काय करू शकता तर या ईमेल I D वरती तुम्ही करू शकता, तुम्हाला याची माहिती दिली जाईल. आता या पद्धतीने या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. ज्यांना निकालाच्या पीडीएफ पाहिजे असतील त्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलवरती सगळ्या पीडीएफ तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. प्रत्येकानं ज्यांनी या ठिकाणी हे प्राधान्यक्रम दिलेले होते, जे मुलाखतीशिवाय आहेत त्यांच्यासाठीची ही या ठिकाणी यादी प्रसिद्ध झालेली आहे, लक्षात घ्या. आणि तुमच्या जवळचे सुद्धा कोणी असतील त्यांना सुद्धा याबाबतची माहिती द्यायची आहे. आणि एकदा लाईक करून टाका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आपल्या चॅनलवरती काय करायचंय, नवीन जे टेलिग्राम चॅनल आहे टेली टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचंय, तिथं तुम्हाला या मेरिट लिस्ट उपलब्ध करून दिल्या जातील. याचा कट ऑफ काय लागलेला आहे त्या संदर्भामधचा जो काही या ठिकाणी व्हिडिओ आहे तो स्वतंत्रपणे पोस्ट केला जाईल, तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. तोपर्यंत हा टेलिग्राम चॅनल जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ते जॉईन करून घेऊ शकता. आता आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सेवेला विराम देतो आणि थांबतो. पुन्हा भेटूया. याची नेमकी कट ऑफ किती लागलाय याबाबत या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला स्वतंत्रपणे पोस्ट, त्याचा व्यवस्थित पद्धतीने अनालिसिस करतो आणि तुम्हाला त्याचा कट ऑफचा व्हिडिओ सुद्धा उपलब्ध करून दिला जाईल. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much. चालेल, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, डिस्क्रिप्शन मधून तुम्ही लिंक घेऊ शकता आणि ते जॉईन करून घेऊ शकता. चालेल, चला, all the best all of you, thank you so much, all the best.